अर्थे यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
आणि तोरणे डाळ पाकिट आहे आपलं. हा, कशाचं पाकिट आहे? तूर डाळ खिचडी. हा, आणि हे शिराचं पाकिट आहे. आपण जसा शिरा करतो तसा शिरा करून तर बघा कसा लागतो. नंतर शिरा आपण गोड काय बनवतो, पीठ भिजून घ्यायचं याचं. हा, आणि जसे आपण दिवाळीचे शंकरपाळे बनवतो, नंतर गोड पापडी बनवतो, दशमी बनवतो, तसं बनवून बघा, चांगलं लागतं. कंटाळा करू नका. आणि त्याच्यामध्ये जे पदार्थ टाकलेत ते कुठेच मिळत नाही. म्हणजे बाळ धष्टपुष्ट व्हावं, गोड व्हावं, की रोजच काजू बदाम काय आपल्याला प्रत्येकाला भेटणार नाहीयेत, म्हणून बनवून बघा, कंटाळा करू नका. याचं ऐकून त्याचं ऐकून कंटाळा करू नका. गोड असेल तर गोड दशमी बनवून बघा, शंकरपाळे बनवा, गोड पापडी तळून घ्या. शंकरपाळे छोटे छोटे येतील, गोड पापडी असेल थोडी मोठी करा. एक दिवस आपण शाळेतच बनवू. आणि ती मूग डाळ खिचडी आहे किंवा तूर डाळ खिचडी आहे, ती फक्त काय करायचं आहे, पाणी गरम करायचं आहे आणि पाणी गरम करून त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला. तुम्हाला वाटलंच मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता वरून टाकायचा, नाही तर काही गरज नाही. बोल नका रे पोरांनो. त्याच्यानंतर याला दळून घ्यायचं मिक्सरमध्ये, जर मिक्सर असेल तुमच्या घरी तर. हा, आणि दळून झाल्यानंतर पीठ भिजायचं. तिखट दशमी होते त्याची. काय होते? तिखट दशमी होते. परत चकली होते, दिवाळीची चकली. हा, आणि तिखट शंकरपाळे पण होतात त्याचे, खिचडी पण होते त्याची. म्हणून कंटाळा करू नका. पोरांना दिवसभरातनं 4-5 वेळा थोडं थोडं आणि दळून ठेवलं का जेवढं वापरलं तेवढं उरलेलं हवा बंद पाकिट डब्यामध्ये ठेवायचं, हवा लागणार नाही असं, मग ते खराब होत नाही. आपण जर उघडं ठेवलं तर ते खराब होणार आणि मग ते तेलकट होतो आणि वास येतो. असं करायचं नाही. आणि ते हाताला चिकट लागतं का बरं? त्याच्यात तेल टाकलेलं आहे. आपण जर खिचडी बनवली, तेल टाकतो, मिरची, कोथिंबीर, हळद सगळं टाकतो. आणि एखाद्या वेळेस आपण कशी बनवतो खिचडी, पाणी गरम करतो एका साईडला आणि एका साईडला आपण फोडणीचं सगळं तयार करून झालं का तांदूळ टाकतो, तांदूळ थोडा वेळ हलवतो. हा, तांदूळ थोडा वेळ हलवून मग पाणी टाकतो. मग यांनी काय केलंय, ते बाजूला पाणी गरम केलेलं बाजूलाच राहिलंय. जे आपण तिखट मीठ हळद मध्ये जे हलवतो तांदूळ डाळ, ते आहे धुवून केलेलं, त्याला प्रीमिक्स म्हणतात, म्हणजे अर्ध शिजवलेलं. मसाल्यांमध्ये सगळे मसाले डाळ तांदूळ एकत्र करून एक मूग डाळ आणि एक तूर डाळ म्हणून करून बघा आणि मला दाखवा. आपला ग्रुप आहे, ग्रुपमध्ये पण टाका, कंटाळा करू नका. पोरांना दिवसभरातनं 4-5 वेळा खाऊ घाला. दिवसभरातनं पोराला जर खायचं म्हटलं तर 8 वेळा खाऊ घालायचं असतं. किती वेळा? 8 वेळा. आपण मोठे लोक जेवतो तेव्हा ताट वाढतो, त्या ताटामध्ये एका वेळेस किती पोळी ठेवतो? एक पोळी. मग ती एक पोळी दिवसभरातनं बाळात जर 8 वेळा जीव घातलं तर चतकोर चतकोर आपोआप संपून जाते.
आणि बाळ कसं होतं, जर आपण बाजाराची पिशवी भरली त्याच्यात जर टाकत गेलं तरच पिशवी भरेल. जर आपण बाजाराच्या पिशवीत टाकलं नाही तर पिशवी भरेल कधी? नाही भरणार. म्हणून मग बाळ जर पोटात टाकत राहिलं तर आपोआप त्याचं पोट भरेल. आणि आपण म्हणतो बाळ जेवत नाही, जेवत नाही. बाळाला जर 6वा महिना चालू झाला ना तर आपोआप जेवायची सवय लागते. जेवायची सवय जर लहानपणी लागली तर मोठ्यापणी आपोआप जेवतं बाळा. म्हणून जसं मी 6 महिन्याचा बाळा झाला तर लगेच जेवायला सुरुवात करायची. आणि हे सगळ्यांनी बनवून बघा आणि मला पण पाठवा. आणि घरी बाळांना तुमच्याकडे मोठ्या भावाचं छोट्या भावाचं पुस्तक असेल, नसेल तर आपल्या घरी कॅलेंडर असतं, तर कॅलेंडरमधून पोरांना याला पुस्तक म्हणतात, असं उघडायचं असतं का असं उघडायचं असतं, ते पण आपण घरी शिकवायचंय. आपल्या घरातल्या ताटल्या, डिश, वाट्या, ग्लास, तांब्या, छोटे ताटं, मोठे ताटं, वरती लावलेले डबे ते मोजायचे, पोरांना शिकवायचं. आपण तेवढं शिकलेलो आहेत लहानपणी, हे की नाही? आपण शेतात जातो तेव्हा पैसे मोजतो, म्हणून ते पैसे पण आपल्याला मोजता येतात, म्हणून वस्तू पण मोजता यायला पाहिजे. मग पोरांना शिकवायचं आपल्या घरात डिश किती आहेत, वाट्या किती आहेत, सहज पोरगं 10 पर्यंत 1 2 शिकेल. हा, नंतर मग आता यांची साडी ऑरेंज कलरची आहे, यांची निळ्या कलरची आहे, मग पोरांना बी शिकवायचं आपण ही साडी कोणत्या कलरची आहे, मम्मीची साडी गुलाबी कलरची आहे, ऑरेंज कलरची आहे, ही दीदी आहे, दीदीचं शर्ट कोणत्या कलरचं आहे, ही पॅन्ट गुलाबी कलरची आहे. म्हणजे रंगांची पण ओळख होते बाळाला. हा, अर्ध शिक्षण आपलं, कारण आमच्याजवळ किती येतो तो? 2, 2.5, 3 तास येतो. किती तास येतो? 3 तासाच्या जागेवर आपण 4 तास धरू. 4 तास आमच्याजवळ येतो तो 24 तास. 24 तासामधनं किती तास तुमच्याजवळ राहतो? 20 तास. हा, 20 तासात ना 8 तास गेले झोपायचे. फक्त रोज एकच तास, सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास. जर आपण बाळाला घरी धरून बसलो, जर पायाच पक्का झाला नाही, आपण घर बांधतो, घर बांधायच्या वेळेस काय करतो आपण पहिले? जोरात बोला, काय करतो आपण पहिले? बोला, काय करतो? जोरात बोलायचं, मग आमच्या साहेबांना ऐकू जायला पाहिजे. काय बांधतो आपण? घर बांधतो तेव्हा काय करतो? पाया बांधतो पहिले. मग पाया जर पक्का राहिला तर घर चांगलं राहील. मग बाळाला बी आपल्याला मोठं माणूस बनवायचं आहे. आपल्या मम्मी पप्पांनी आपल्याला आज मोठं माणूस बनवून आपल्या गावात पाठवलंय आपल्या सुनबाई म्हणून. मग त्यांनी बी मोठं बनवताना किती त्रास घेतला असेल, आपल्याला शिकवलंच की नाही? याला काका म्हणतात, याला काकू म्हणतात, याला आजी म्हणतात, याला बाबा म्हणतात. ते घरी आपण किती सोपं शिकू शकतो की नाही? हा, जर आपण गायात दिल्यात ना त्या गायात देतील त्या. हा, म्हणून शिव्या द्यायच्या नाही. शिव्या एकमेकाला आपण जर घरी दिल्या तर पोरं पण शिव्या देतात. म्हणून आपण तिला खेळू दे, तिला खेळू दे. म्हणून आपण जर चांगल्या गप्पा मारल्या तर पोरं पण चांगलं बोलतील आणि शिकतील पोरं. तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि वेळोवेळ आम्ही बोलवल्यावर यायचं शाळेत, ऐकून घ्यायचं, आपलं बाळ शिकवायचं. तुम्ही आणि मी तरच टाळी वाजेल, माझा एक हात की तुमचा एक हात, तरच टाळी वाजेल, तरच आवाज होईल. जर आपला हात जवळजवळ आला नाही, आता यांचा हात आहे, दाखव तुझा हात, हा जोरात वाजवायचा. जर आपल्या दोघांचे हात जर जवळजवळ आले नाही तर बाळ कसं काय सुधरेल बघ.
वाजवलं तरच टाळी वाजली. जर वाजलं नाही, तिने दाखवलं मला, मी पण दाखवलं. नुसती गंमत दाखवली रायरनी. काय बाळा शिकीन का? तू बोलावणी मी बोलावणी तर कसं काय बाळा शिकीन? तुम्हाला काय अडचणी येतात शाळेत पाठवायला, घरी शिकवताना काय अडचण येते ती पण आम्हाला सांगायची की घरी शिकवताना काय अडचण येते, बाळा बसत नाही का, उठत नाही का, तरच होईल. आणि बाळ जर पोटात राहिलं तरी गप्पा मारायच्या बाळाशी, बाळ ऐकतं. म्हणजे वर्षाचे आपलं बाळ 6 वर्षाचं होतं तोपर्यंत 100 रुपयाची नोट समजते तुम्हाला. मग 100 रुपये 90 रुपयापर्यंतचा विकास हा 6 वर्षाचा होतो तोपर्यंत होऊन जातो. पोटात असतो तोपर्यंत 20-25 रुपयाचा विकास होतो. तो पोटात असताना ऐकतो की घरात कोण कोण तुझा, घरात कोण कोण आहे, या बाळा ऐकतो पोटात. इकडे बघा माझ्याकडे, घरात पोटात ऐकतो तो बाळा की मम्मी काय बोलते, पप्पा काय बोलतात, आजी काय बोलते आणि काय काय होतं आपल्या घरामध्ये. जर भांडण होत असेल भांडण बी ऐकतं ते, चांगलं होतं गप्पा, देवधाणीचं होतं, अभ्यासाचं. मी माझं उदाहरण सांगते, माझ्या बाळांच्या वेळेस मी काय करायची, जरी मी आता जरी गरोदर असला आपण तर सगळे आपल्या श्लोक, आपले देव देवता असतील किंवा मग आपला आपण लहानपणी केलेला अभ्यास तो बोलायचा असतो.
का मॅडम
आपला जरी बाळ पोटात असला तरी ते ऐकतं. म्हणून 100 पर्यंत एक दोन म्हणून घ्यायचं, बाराखडी म्हणून घ्यायची. आपल्याला इंग्रजी येत असेल तर इंग्रजी बोलायचं, रंग बोलायचे. आणि जेव्हा आपण बाळाला झोका देतो, झोका देताना हळद कुतर म्हणायचंच नाही. काय म्हणायचं? झोका देताना पाडे म्हणायचे, बाराखडी म्हणायची, एक दोन म्हणायचं, शाळेचे गाणं म्हणायचे, इंग्रजीचे मराठीचे गाणे म्हणायचे. बाळा ते ऐकतं. आणि बाळा ऐकल्यामुळे जेव्हा आपण त्याला शिकवतो ना तेव्हा त्याला आठवतं की मी पोटात होतो तेव्हा ऐकलं होतं, त्याला बरोबर आठवतं ते लगेच. मग मी थोडा झोक्यामध्ये होतो तेव्हा ऐकलं होतं. मग ते तुम्ही जेव्हा घरी मांडीवर धरून बसतात ना तेव्हा बी त्याला समजतं मी ऐकलं होतं. म्हणजे किती वेळा होतं ते, पोटात होतं तेव्हा एकदा, लगेच बाहेर झोक्यामध्ये एकदा, दोनदा, मांडीवर होता तेव्हा तीनदा, आणि मग शाळेत आमच्या जवळ आलं तेव्हा 4 वेळा. हा, मग ते किती वेळा झालं? बाळाने 4 वेळा ऐकलं की बाळाची बुद्धी कशी होते, हुशार होते. आणि 6 वर्षाचं होतं ना तोपर्यंत तो 90, इकडे पोरांना खेळू द्यायचं, तिकडे बघू नका कोणीच, माझ्याकडे बघा इकडे सगळ्यांनी.
चला तिकडे चला. आता निघणार आहे. चला चला तिकडे चला.
90 रुपयाचा विकास, आज आपण 90 रुपये आहेत आपल्याकडे, म्हणजे 100 रुपयाची नोट आहे. 90 रुपयाचा विकास 6 वर्षाचा होतो तोपर्यंत, म्हणजे आमच्या अंगणवाडीत असतो तोपर्यंत 90 रुपयाचा विकास होतो. आणि 10 रुपयाचा विकास कसा कसा होतो? पहिलीत गेल्यापासून, सून बनल्यापासून, नवरा बनल्यापासून तर म्हातारी जोपर्यंत आपण नदीवर पोहोचतो म्हातारपणापर्यंत 10 रुपयाचा विकास होतो. 90 रुपयाचा विकास कुठे करायचा आहे? अंगणवाडीत. आपलं बाळ 6 वर्षाचं होतं तोपर्यंत. मग 90 रुपये महत्वाचे आहेत का 10 रुपये महत्वाचा आहे? बोला पटकन, जोरात बोलायचं. 90 रुपये महत्वाचे आहेत का 10 रुपये महत्वाचा आहे? तुम्हाला मी आता 10 रुपये दिले, एकाला 10 रुपये दिले, एकाला 90 रुपये दिले, चालतील का? हा? बोलत चला ग पोरींनो, जीव तोडून तोडून मला ठोकायचं का तरी बोलते मी. हा?
बोलत बोलत
जसं काय मी तुम्हाला दिल्ली मा इंग्रजी मध्ये बोली राहिनो आणि दिल्ली मध्ये बसायला तुम्ही.
बोलते की
हा, काय हसू येतं? असं चालतं का? आताच्या पोरी तुम्ही बोललं पाहिजे ना. हा? 90 रुपये महत्वाचे की 10 रुपये महत्वाचा सांगा मला. 90 रुपये महत्वाचे ना. मग 90 रुपयासाठी आपण बाळाकडे लक्ष दिलं पाहिजे. आता तुमचा मम्मी पप्पा तुमच्याकडे लक्ष दिलं ना का? मन पोर खाई नाही का जपी राहील.
राहिली बशी राहिली का ते शाळा बसेल. तसं आपण पण ध्यान ठेवत नाही. 90 रुपये जोपर्यंत आपल्याजवळ शकत तोपर्यंत ध्यान ठेवणे आपले, हे की नाही? एकदा 90 रुपयांना विकास होईना, बाळाला आयुष्यभर मम्मी पप्पानी गरज नाही. म्हणून फक्त ध्यान किती ठेवणी आहे? 6 वर्ष. किती ध्यान ठेवणी आहे? 6 वर्ष.
राजून सांगाल काही मराठी बोलत जा बेटा, तुम्ही शिकेलत ना.
हा.
ना माय आमना जीव लाज आणि या काय बोलते?
जीव लाजाचा प्रश्न नाहीये आपल्याला.
आणि शिकेल पोरे मराठी बोलत जावा, एक दोन बोलत जावा.
बाळांना मोठं करायचंय आपल्याला. मग तुमच्या भाषेत का बोलत नाही?
ते
तुम्हाला भाषामा बोलणार ना तरी चालतंय.
मी 10 वर्ष मी शिकाडे रे आमदार काय आणि तुम्हाला काय सांगत माय मराठी ना बोलत म्हणा जीव लाज.
आयराणीमा बोला, भिलाऊ भाषामा बोला, पण पोरेसले बोलणंच आहे.
आता या रे कथा जा रे काय शिकायचं तुम्ही म्हणा जीव लाज.
असं. मग ते कसं आहे, आमनी मराठी भाषा शाळानी, तुम्ही घरनी भिलाऊ भाषा, अहिराणी भाषा, आता आम्ही पण शिकाडतस, अर्धी भाषा ती ना अर्धी भाषा ती.
मग
म्हणून आहे ना तुम्ही पण प्रयत्न करा ना थोडासा, कारण तुम्ही पालक आहे बघा, पालक आणि शिक्षक त्याशिवाय टाळी वाजव नाही.
राजन पोराला मी शिकाडे रे. त्या
पालकांची साथ.
मारू आधार भीम पडे बरोबर बोल, मारू आधार भीम पडे राहणार अर्थ धुळा जिल्हा बरोबर बोल राजन.
बघा, आपण शिकवलं तर बरोबर शिकतं पोरगं.
आणि मला वाटला सांगत ना माय आम्हाला नाही येत. धुळा जिल्हा बोला राजन.
मग आता मला सांगा, वयस्कर आजी आहे, सासूबाई आहे, तरी ती शिकवू शकते
आता मग काय फायदा करणार तुम्हाला जान बायला कोण बी देणार नाही.
असं. म्हणून आजी आजी सुद्धा मुलांना शिकवू शकते, बाबा मुलांना शिकवू शकतात, काका काकू घरात शिकवू शकतात.
म्हणा शिकी घ्या मी काय करते.
घरातल्या एका जणाने सगळ्यांनी सगळ्या पोरांना बसून जायचं.
म्हणणार नाव सांग राजू आपला बेमार आधार बिल बरोबर बोला राजन पोऱ्या बेमार आधार बिल राहणार अर्थ धुळा जिल्हा बरोबर बोलत म्हणणार.
मग बघा असं म्हणून
पण नाही माया शिकाडतेस ना ते मग आजूले तरी शिकायला पाहिजे.
असं. मग काय आपल्याला घरी बघा, बाबांचं नाव काय आहे, आजीचं नाव काय आहे, काकांचं नाव काय आहे, हिला काकू म्हणतात असं
कारण मन पोऱ्या शिकेल्यात ना ते म्हणून तर शिकेल मी काय शिकाडते ना 7 वाजा गोडावाला जाती रात 11ला येते पण त्याची बुद्धी प्रमाणे शिकेलेत ना ते राजून बाहेर सांगू मराठी बोलत जाय ना माय म्हणजे लाज त्या सांगा बायला तू शिकाडत जाय मना कटे बनन रातना 10ला येते ते मी शिकाडते ना.
असं. म्हणून आहे ना असं. म्हणून मग आपलं बाळ आता आजी बाबा कामावर गेले तर आपलं बाळ आपल्या जवळ राहतं ना
तो मारू आहे ना दोन कुलकुला असं मी आधी शिकाडन तो असं काला काला बाई बोला राजन पोऱ्या.
असं. बघा, मग राजूचा त्यांचा पोरगा जर बोलू शकतो तर आपला पोरगा का बरं नाही बोलू शकत?
आणि मशान बाई काय सांग आती ये मी तो दाऊची बल्लीने बोल मग तिला गरज ना तर ती अजून माय बी म्हणा ना ती बाप बी म्हणा मशान पोरा राजू सांगा काला आणू ना आती ये डब्बे अशी सांगा.
बघा, मग म्हणजे नाही हा, मग आपल्या आपल्या ना म्हणजे छोट माती आई, तुम्ही ओली माती आई जसं मडकं करतस ना आपण, हा ताई, मातीनं मडकं माट देऊन घर ना तर माती जशी छोटीशी आई, मग तिला कसा आकार देणार आहे आपल्या हात नाही.
मग ती आजींकडे रहे ना आता अजून पप्पा बी ना बोला मम्मी बी ना बोला. आणि राजू बाई मोठ्या होय त्यांना पोऱ्या हुशार होय.
माठ बनावणं आहे थंड पाणी न, कारण मग चिलम बनावणी आहे, चिलम काय गरमच होई राहती, बरोबर आहे का नाही? माठ थंड पाणी ना रास, तसं आपल्या बाळाला कसं घडवणं आहे तर आपल्या हात मारास असं
तुम्हाला स्वतः सांगते ती बायची उतवाडीन सांग पहिलं घर बांधत ते काय बांधत तिच्या इथल्या घरी पाळ्या बी पहिले बाया बांधतो आणि मला राहिल्या मला
असं आणि जोरात बोलायचं, इथं काय माणसं नाही आहेत, आपणच आपणच आहेत. असं जसं आपण बाळाला घडवलं तसंच घडेल. नाही तर तो काय जन्माला आला, ज्याला मायबाप नाही तर त्याला बी पोरे मोठं लावायचं जातस. कोणीच नाही त्यानं, नातं गोतं आजी बाबा कोणीच नाही. आदिवासी राहतस वावर मा जंगल मा, त्या बी मोठं लावी जातस.
मला खर्च बोल हा खर्च
पण आपण जसं वयन लावत तसं वयन लटकी ना पोरेसले.
बीड जिल्हा राहणार गाव
असं आपल्याला नाही वाचता आलं, पोरांना तरी वाचता यायला पाहिजे.
आता 1.75.
सकाळी वेळ झाली म्हणजे लगेच शाळेत पाठवायचं, कारण तुम्हाला पोरे काय आमले काम करायचं का? हा, तुम्हाला घर न का तुम्हाला पोरे शिकणार, तुम्हाला घरनं मायबापनं नाव मोठं होई, घरनं नाव मोठं होई, आजी बाबानं नाव मोठं होई आणि माहेर माझा ना मग. आणि त्यान पोऱ्या गाव येलो होता दखा ती बहीण गाव म्हणती ना पोऱ्या कितला बोली राहता आणि आपला पोरेसले बोलता येस का असं म्हणती ना त्या, हे की नाही?
कितला दिन भरणार मास्तर तुला सांगे 4 दिन भरणार. ते मास्तर ऐकलं
मग
मास्तरले विचारायला येऊन 8 रोज ना कितला दिन भरणार
असं तुम्ही काय भांडता, या महिन्याला धान्य उन नाही का, मग या महिन्याला मॅडमनी बोलावं नाही माले, असं भांडायला यायलाच नको.
इतला शिकणार तुला घरी बोलायला पाहिजे मग ते बोलणार आपण शाळा
काय भांडायला यायला पाहिजे? मॅडम तुम्ही आज शिकायला नाही का? चप्पल दौडी घे, बूट दौडी घे, सगळं नवीन भेटी जाईल. पण या 6 वर्ष जर चालना घ्या तर काहीच भेटावं नाही. म्हणून आज मॅडमनी काय शिकायला मन पोऱ्या काय शिकणार, आई प्रत्येक विचारायला यायला पाहिजे. मला डबा दवडणार, चप्पल दवडणार, हे सगळं भेटी जाईल नवीन.
विचार करायला पाहिजे. तुम्ही हाजऱ्या कितला दिन भरण्यात त्या विचारायला पाहिजे.
हा
तुम्ही जर वाटलाय देत आणि संध्याकाळी तो ती कुलूम लिहिणार जाय का मग तो शाळा मागं कुदत फिरत आम्ही नाही विचारत.
असं मग ते मोठेपणी काय होस, मग दारुड्या होस माणूस, काय होईल दुसरं?
मॅडम सर नाही ना नको तडक खुडवा दे तोय ते पोऱ्या शिकत.
म्हणजे बायको बी समायता येत नाही, पोरे बी समायता येत नाही, काय उपयोग?
म्हणे ती वय वय करायला लागली पण तुम्ही एकने बी वय वय कर रही ना का मला पैदा करणार का
असं बोलता यायला पाहिजे.
बोलायला पाहिजे ना तुम्ही.
हा, आताच्या पोरी तुम्ही. आणि चला मी जे शिकवते त्याच्यामुळे काय तुम्ही बिघडणार नाही तर तुमच्या घरचे लोक बिघडणार नाही आणि कोणी वाईट म्हणणार नाही. आपल्या पोरांच्या कामाचंच आहे सगळं. ऐकून घेतलं, सगळ्यांचे धन्यवाद. आणि याच्या पुढे अपेक्षा करते बोलत चला. तुम्ही बोलाल, आम्ही बोलून उपयोग नाही, तुम्ही बोला, तुम्हाला काय अडचण आहे तरच होईल आपलं, तरच पोरं हुशार होतील, नाही तर एक पुढे निघ जाईल एक मागे राहील जाईल, काय उपयोग नाही. आणि तुमचा समाज असा आहे की कुठं बी कागद टाकला पहिले सिलेक्शन होतं तुमच्या पोरांचं, फक्त शिकलेला पाहिजे, बोलता आलं पाहिजे. मग ते ना आमच्या समाजाच्या पोरांचं सुद्धा शिकून सुद्धा काम होत नाही, एवढं तुमच्या कागदला महत्व आहे. म्हणून तो कागद व्यवस्थित होण्यासाठी शाळेत यावंच लागेल, लिहावंच लागेल आणि बोलावं. मला येत नाही असं म्हणायचं नाही. तुम्ही मंजोळे 10 पर्यंत शिकी जावं लागल्यास तुमला पोते शिकाड नाही ना, 10 पर्यंत एक दोन मी शिकाडस तुमले, तुम्ही आडी शिकिल्या घरले पोरीची शिकाडा, 12 कडे मंजोळी शिकिल्या, या निमित्ताने तुम्ही बी बोलावं शिकी जाशात ना.
बाया मग कंबर
मला पण पोऱ्या शिकाडता येत नाही, मग मी तुमल्या पहिले शिकाडच लागल्यास, पण येत चला बोलत चला असं.
पहिले तुम्ही एक
घर शिकणार.
ललिता आहे का काय ललिता आबा कोणता काय तसं बकरीवाला तर नाही का सरुमाय, सरुमायनी भाऊ तीन तिले मी सही करायला शिकाडले 10 पर्यंत एक दोन शिकाडले तर तीन पोरीले बरोबर शिकाडते, कारण तिनं मोठा पोरग्या शिकणार नाही म्हणून परत परत चालाय तर मला मोठा मठ्ठ राही का असं.
आबा ललिता आबा सरुबाई भाऊ सरुबाई सई जुनता शिकी किती सईच कर साथी.
हो मुनी कसं करस ते आधी धान्य लेवालेस ते.
हा ललिता.
आणि तुम्ही पण पुढला हप्ता सह्या शिकिला सह्याच करा नाही अंगठा नाही टेका ना, अंगठा मला बी टेकतायच तुम्हाला नाव ना म्हणून फोटो मागेले. आता ती धान्य वाटप करताना तीच बाईले दिरानात का, का दुसरी बाई दिरानात का दुसरी बाई अंगठा टी राहिली म्हणून 2 महिन्यामध्ये धान्य देणं आहे, पण दर महिन्याला एक फोटो लागाय आऊस बाळा आहे का नाहीच मम्मी आहे का, कारण त्याचा विश्वास नाही आपल्यावर की खरंच ना बाळा धान्य दिला का डुप्लिकेट बाळा धान्य दिला ना असं.
अंगणवाडी बाई खोटं बोलस का मायबाप खोटं बोलतस असं? म्हणून दर महिन्याला 1 तारीखले फोटो काढायला आठ बोलाव नाही. धान्य 2 महिना दिसून, पण दर 1 तारीखले बठ्ठा मायबापच आठ बोलावा आणि फोटो काढा.
दखा ती आजीले काल दिन एसटी सुद्धा वाजता होती, कोणी सांगेल की मी कोणती गाडी.
4 वाजे गए आणि चोपडा मा 9 वाजे भेटेल.
बघा, 9 तर 4 एसटी कोणी वाची दिली नाही.
असा टोन फिरी त्यात बाया साठी का उभी नाही गाडी, पण ते अशी टोन फिरी त्यात चार गाड्या चालण्या घ्यात ना, 5 वाजायला एक दल्ला सांगा. बहीण म्हणे आठे चार गाड्या लागीन चालल्या घ्यात म्हणे.
तोय बसता.
सगळ्या तो दल्ला बसाडा बसाडना लागला गाडी मग. आणि बाय ना म्हणजे तमाशा बेकार राय. तर मी बापला गाया दिती चोपडा मग.
बाप तर काय जित्ता नाही बिचारी.
ते मग मी द्या मानी पाचवी सहावी तरी शिकायचा बाबा. शाळामा जाती.
मग आपला पोरीच व्याज नाही. ती बहीण तीन बापले गाय दिला, आपले गाय
पोरीसला काय काम पडवं शाळा नव पराय घरावर तो मन बाप जावना दिता.
मग? आणि दिसलं नाही. तिसरं काल दिसलं उदाहरण. आणि तान माणूस ना खातं खोलणं होतं.
गाया दिती.
खातं खोलणं होतं. कितला दिन फिरणार माणूस?
लावा तू म्हणे द्या.
दोन मग बोल, कितला दिन फिरणार माणूस? मग 8 ते 10 दिन फिरणार ती माणूस. बँकाना फॉर्म भरता उन्हा नाही. आणि मी मुद्दाम भरीत दिला, तिथून पोऱ्या जो शाळा वाटला तरच फॉर्म भर दिसू म्हटलं मी तुला नावाला. कारण तू शिकणार, तिथून पोऱ्या शिकायला पाहिजे ना. असं आपण नाही शिकलो तर आपल्या पोरी शिकायला पाहिजे. हा. बस बघ, गणित रामायण वेगळं आज. पण आहे ना.